बिल्डर्स असोसिएशन ऑफ इचलकरंजी सेंटरचे कार्य का आहे देशात तर महाराष्ट्रात सेंटरचे स्वमालकीचे कार्यालय आहेत यामध्ये इचलकरंजी सेंटरचा समावेश असल्याचा अभिमान वाटतो बिल्डर्स डे निमित्त गेली तीन वर्ष राबविण्यात येत असलेला हा उपक्रम आदर्शवत आहे सर्व अवॉर्ड विजेत्यांना या पुरस्कारामुळे पुढील काळात अधिक प्रेरणा मिळत राहील असे प्रतिपादन बिल्डर्स असोसिएशनचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष जगन्नाथ जाधव यांनी केले बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडिया सेंटर व आदी स्टील यार्ड यांच्या वतीने बांधकाम क्षेत्रातील व्यावसायिकांचा विविध पुरस्काराने सन्मान करण्यात आला यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जाधव बोलत होते यावेळी माजी राष्ट्रीय अध्यक्ष अविनाश पाटील अध्यक्षस्थानी होते यावेळी बांधकाम क्षेत्रातील उत्कृष्ट बिल्डर्स कॉन्ट्रॅक्टर्स प्रल्हाद माने यांचा विशेष पुरस्काराने गौरव करण्यात आला माने त्यांच्या कुटुंबियांनी गुणवंत कामगार पुरस्कारांचे वितरण करण्यात आले यामध्ये चंपालाल मालविया फरशी जगदीश जांगीड सुतार धनंजय कुलकर्णी पेंटर आतील सतीश माने पेंटर बाहेरील निखिल महाजन प्लंबर संजय माने फॅब्रिकेशन चंद्रकांत सस्ते बांधकाम किलावा आणि जगदीश हिरेमठ सेंटिंग यांचा सन्मान करण्यात आला आदी स्टील यार्ड अरुण चौगुले यांचा विशेष सत्कार करण्यात आला अविनाश पाटील म्हणाले मोठ्या बिल्डर्स अथवा कॉन्ट्रॅक्टर होण्यासाठी अनेक महत्त्वाच्या घटकांची मदत होत असते अशा विविध घटकांचा यथोच सत्कार करून बिल्डर्स असोसिएशनने सांभाळलेली परंपरा ही महाराष्ट्रातील बांधकाम क्षेत्राला दिशा देणारी आहे प्रारंभी दीप प्रज्वलन व सर विश्वेश्वर्या यांच्या प्रतिमांचे पूजन कुंतीलालजी पाटणी कुतुब गैबान व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले उपस्थितांचे स्वागत अध्यक्ष फयाज गैबान व शीतल काजवे यांनी शाल फेटा व स्मृतीचिन्ह देऊन केले प्रास्ताविकांमध्ये नितीन धूत यांनी बिल्डर्स असोसिएशन ऑफ इचलकरंजी सेंटरच्या कार्याचा आढावा घेतला इचलकरंजी सेंटर बेस्ट इमेज बिल्डिंग पुरस्कार मिळाल्याचे त्यांनी यावेळी आवर्जून उल्लेख केला प्रमुख पाहुण्यांचा परिचय करून बिल्डर्स असोसिएशनच्या कार्याचा आढावा प्रताप साळंखे यांनी करून दिला महाराष्ट्र जाधव यांच्या हस्ते निर्देशिकेचे प्रकाशन करण्यात आले वीस नवीन पेंटर मेंबरांचा प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला उपस्थितांचे आभार रमेश मर्दा यांनी मानले बहारदार सूत्रसंचालन मयूर शहा व राजेंद्र शिंद्रे यांनी केले लायन्स ब्लड बँकेच्या प्रांगणात झालेल्या या सोहळ्याला विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती होती कार्यक्रमासाठी दिलीप पटेल तानाजी हराळे पुंडलिक भाऊ जाधव भगवान कांबुरे सुहास अकिविटे संजय ग्रुके मोहन सातपुते पन्नालाल डाळ्या शिवकुमार हिरानी विकास चेंगेडिया सुधीर लाटकर राजेंद्र खंडेराजुरी श्रीकांत लास्कर महेश महाजन महंतेश कोकळगी शिवाजी पवार स्वप्नील शहा आदींनी परिश्रम घेतले